नमस्कार मतदार मतदार बंधूंनी, अ, मी गुरुदेव युवा संघाचा अध्यक्ष manoj gedam. आता हल्लीच अ, मुख्यमंत्री मोदींचा दौरा यवतमाळ शहराचा ठरला आहे, परंतु जे बिहारनंतर आता यवतमाळ शहराचा डंक्यावर नाव निघत आहे. पहिलेच यवतमाळ शहराला एक कलंक म्हणजे शेतकरी आत्महत्या, त्या आत्महत्येनंतर आता ह्या दुसरा कलंक लागला आहे यवतमाळ शहराला. का आजची परिस्थिती अशी आहे का कोणी कोणाला असं मारायला कोणी भेट नाही आहे, गुन्हेगारी वाढली आहे, अंमली पदार्थ वाढले आहे. त्यानंतर जे शाळेमध्ये जे मा पालकं आपल्या लेकराला शिकवायला पाठवते, पण असे तुत्य तित्त असे शाळेमध्ये घडत आहे. तोच मास्टर त्या लहान लहान मुलीवर अत्याचार करत आहे अ, आणि प्रेमामुळे अशा अनेक घटना घडत आहे. टोरी आणि अ, बेरात्री थोडासा धक्काही लागला तर एकामेकाला मारून टाकत आहे. म्हणजे हे खुपसा खुपसीचा जो विषय आहे हे कोणीच कोणाला भेट नाही आहे. असं एका महिन्यामध्ये यवतमाळ जिल्ह्यामध्ये असं मा मारठोक चालू आहे का म- फक्त मर्डर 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 मर्डर, या मर्डरशिवाय काहीच ऐकू नाही येत आहे. त्यामुळे मुख्यमंत्री मोदींनी आजची जे ग- तिथी आहे, जे लाडकी बहीण आहे, लाडकी बहीणचं ते पुरंसं झालं आहे, पण लाडकी बहीणवरच अत्याचार होत आहे. मुख्यमंत्री मोदींनी त्यांनी लक्षात घेण्यात यावे. आणि जे ज्या पद्धतीनं मुख्यमंत्री साहेबांनी आत्ताच काय आहे लाडकी बहीण योजना आणली हे सर्व जगाला मालूम आहे. काहून का यांचं इलेक्शन असल्यामुळे त्यांनी ते लाडकी बहीण आणली आहे. त्यामुळे न- लाडकी बहीण आता शेतकरी तर हवालदिल झाला आहे. शेतकऱ्यांच्या वावरामध्ये मजूरच नाही मिळत आहे. शेतकरी पहिलेच ज- संकटात आहे, त्याला हमी भाव नाही मिळत, त्याला ब-, ब-, त्याच्या पिकाचं नुकसान होते, त्यावर आता मजूर नाही मिळत आहे. या अनेक गोष्टी आहेत. त्यामुळे मुख्यमंत्री साहेबांना आम्ही भेटून त्यांच्या दौऱ्यात जे पहिले क्राईम रेट यवतमाळ जिल्ह्याचा कम करा, काऊन का यवतमाळ शहर पहिले एवढं चांगलं शांत होतं का खून असे प्रकार कधीच घडले नाही, परंतु आताच हे का घडत आहे हे आमचा मुख्यमंत्री प-, यांना सवाल आहे, गृहमंत्री.